Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत होणाऱ्या शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी या वाटीने सगळं प्रत्येकी आपण पाऊण वाटी घेणार आहोत. मी इथे पाऊण वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर जेवढं पाणी आपण घेतलं वाटीमध्ये बरोबर तेवढीच आपण साखर घेणार आहोत आणि हे सगळं अगदी साखर विरघळेल इथपर्यंत गरम करून घेणार आहोत. अगदी पूर्ण उकळून घेण्याची गरज नाही आहे. साखर वितळली की त्यानंतर आपण त्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. लवकरच गौराईंचं आगमन होणार आहे आणि गौराईंसाठी आपण अगदी दिवाळीला फरा फराळ करतो तेवढा फराळ आपण करत नाही, त्यामुळे मी ते अर्धा किलो प्रमाणामध्ये शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. ती या गौरायांसाठी तुम्हाला अतिशय उपयुक्त अशी ठरणार आहे. त्यानंतर आपण जेवढी साखर आणि पाणी घेतलं त्यापेक्षा अगदी नॉर्मल एक इंचभर कमी मी तूप टाकून घेतलेलं आहे. मी इथे वाटीने दाखवत आहे तुम्हाला, मी टाकतानाचा व्हिडिओ काढायचा राहून गेला होता माझ्याकडून, त्यामुळे मी तुम्हाला वाटी दाखवलेली आहे. हे सगळं उकळून छान थंड करून घेतलं की आपण याचं पीठ मळून घेणार आहोत. आपण अर्धा किलो मैदा याचा प्रमाणात करत आहोत, तर त्यासाठी आपल्याला बरोबर अर्धा किलो मैदाच लागणार आहे. त्यासाठी वाटीने जर मोजायचं झालं तर बरोबर फुल तीन वाटी मैद्याचा वापर आपण इथे करणार आहोत. म्हणजे या प्रमाणात अतिशय परफेक्ट असं आपलं पूर्ण पाणीही संपतं आणि शंकरपाळी अतिशय छान खुसखुशीत बनून तयार होते. त्यानंतर गोडाच्या पदार्थाची चव अजून थोडीशी वाढावी यासाठी मी अगदी चिमूटभर मीठ त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर सगळं छान मिक्स करून आपण जे तूप, साखर आणि पाणी जे मिक्स करून घेतलेलं होतं ते त्यामध्ये टाकून अगदी हलक्या हाताने पीठ मळून घेणार आहोत. अतिशय आपण कणिक जशी मळतो तेवढं त्यात जोर देऊन मळून घेण्याची गरज नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण पाहत आहात त्याप्रमाणे मी पूर्ण पाण्याचा यूज करून आपली ही पीठ मळून तयार आहे आणि पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैल झालेलं नाही आहे. मी दाखवत आहे अगदी त्याप्रमाणे कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवं आहे. हे सगळं आपण पीठ भिजवलेलं जे आहे ते अर्ध्या तासांसाठी छान मुरत ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर मी या पिठाचे बरोबर तीन या सेम आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ते आपण लाटून घेणार आहोत. इथे लाटतानाही तुम्हाला कन्सिस्टन्सी लक्षात येत असेल की पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही आहे. सुरुवातीला या पिठाची आपण एक पातळसर पोळी लाटून घेणार आहोत.
त्यानंतर दोन्ही साईडनी मध्ये फोल्ड करून आपण घेणार आहोत. या प्रकारे जर आपण शंकरपाळी लाटून घेतली तर अतिशय छान असे खारीसारखे लेयर्स आपल्या शंकरपाळीला दिसतात. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. जेव्हा आपण अशा प्रकारे फोल्ड करतो तेव्हा आपण जेव्हा सुरुवातीला पोळी लाटत असतो त्यापेक्षा थोडंसं जड जातं लाटायला, पण शंकरपाळीला लेयर्स खूप छान येतात. त्यामुळे अशा पद्धतीने शंकरपाळी नक्की ट्राय करा. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे मी स्क्वेअर आकारामध्ये, म्हणजे ज्या आकारामध्ये आपण फोल्ड केलं होतं त्याच आकारामध्ये मी कट करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही साईजही पाहू शकता, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पो पातळ पोळी मी लाटलेली नाही आहे. शंकरपाळी अतिशय छान फुगावी आणि मस्त खुसखुशीत व्हावी त्यासाठी आपण मध्यम जाडीच्या आकाराच्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत, खूप जास्त पातळ बनवायच्या नाही आहेत. त्यानंतर आपण त्याचे स्क्वेअरमध्ये छान कट्स मारून घेणार आहोत. अगदी एक एक इंचाचे आपण कट्स करून घेणार आहोत. साईडचा एक्स्ट्रा पोर्शन मी काढून घेतलेला आहे, म्हणजे सगळ्या शंकरपाळ्या अगदी एकसारख्या छान होतात. अतिशय अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे या गौरायांसाठी या पद्धतीने तुम्ही शंकरपाळीची रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी अचूक प्रमाणात मस्त अशा शंकरपाळ्या बनवून तयार होतील. त्यानंतर शंकरपाळ्या पूर्ण कट करून झाल्या की आपण अगदी नॉर्मली प-, ताटामध्ये चाकूच्या सहाय्याने काढून घेऊ शकतो. अगदी एक एक शंकरपाळी उचलत बसण्याची गरज नाही आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या तिन्ही गोळ्यांच्या शंकरपाळ्या लाटून कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता तळण्यासाठी घेऊया. शंकरपाळी तळताना आपल्याला खूप हाय टेम्परेचरवर तळायची नाही आहे. तेलाचं टेम्परेचर अतिशय नॉर्मल हवं आहे, म्हणजे शंकरपाळी आतपर्यंत तळली जाते आणि आणि पटकन खूप जास्त लाल कलर शंकरपाळीला आपला येत नाही किंवा एक साईडनी करपतही नाही. आणि आपण अतिशय लो टू मीडियम हीटवर शंकरपाळी तळणार आहोत, त्यामुळे आपण जे शंकरपाळीला जे लेयर्स येतात ते लेयर्स सुटण्यासाठीही अतिशय मदत होते. त्यामुळे शंकरपाळी तळताना अजिबात घाई न करता मग अगदी मंद आचेवर आपण शंकरपाळी तळून घेणार आहोत. आपण पाहत आहात त्याप्रमाणे अगदी नॉर्मली मी उलथाण्याने सरकवून घेत आहे, म्हणजे खालची साईड चिकटली जाणार नाही आणि त्याच साईडला फक्त खूप जास्त डार्क कलर येणार नाही. त्यासाठी अतिशय हलक्या हाताने आपण खालच्या साईडने फक्त सरकवून घ्यायची आहेत शंकरपाळी.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहायच्या असतील, गौरायांसाठी मी अशाच अर्धा के जी प्रमाणातच सर्व रेसिपीज दाखवणार आहे. आणि अशाच अजून नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि तुम्हाला ही शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आपण पाहू शकतो पाच ते सहा मिनिटात आपली अतिशय छान अशी शंकरपाळी बनवून तयार होते. तळल्यानंतर आपल्याला अतिशय नॉर्मल गोल्डन कलरवर तळायची आहे, म्हणजे जेव्हा शंकरपाळी थंड होते त्यानंतर अजून थोडासा कलर शंकरपाळीला चढतो, त्यामुळे खूप जास्त लाल रंग तेलातच असताना बनवाय करायचा नाही आहे आपल्याला. अतिशय नॉर्मल गोल्डन कलर झाला की आपण शंकरपाळी काढून घेणार आहोत. आणि अशाच प्रकारे मी दुसरी बॅचही तळून घेतलेली आहे. इथे आपण प्रत्येक शंकरपाळी पाहू शकतो, अतिशय छान लेयर्स प्रत्येक शंकरपाळीला आलेले आहेत आणि प्रत्येक पदर अगदी छान सुटला जात आहे. आपण काढून घेताना पाहू शकतो अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली बनवून तयार आहे. अतिशय परफेक्ट गोड बनते, खूप जास्त गोड किंवा खूप जास्त कमी गोड बनत नाही, त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. इथे मी आपण पाहू शकतो अतिशय छान प्रत्येक शंकरपाळीचा कलर सुंदर दिसत आहे. Thank you so much for watching my video.